मेनू आहे, चिकन आहे, मटन आहे, कोलंबी, झिंगा. मुंबई आहे ना, याची तीनशेला थाळी आहे. हे कोंबडी वाडे ना, हे हे कितीला? बघा, कुरकुरीत लॉलीपॉप आहे. लॉलीपॉप कसे आहे? इथे सुका जवला आहे, सोडे आहेत, इथे गजरे आहेत, सकली आहेत, पण एकदम असली वाटतात आहे. आणि कोकम कसे आहे? हे कसे आहे? कम अं, पाव किलो कसा? उकडीचे ता- तांदूळ कसे आहे? ते लोणचे आहेत. आता काकी आहे मला कसा आहे पापड? जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेश. आता आज आपण आलो आहे भांडूप वेस्टला कोकण नगर इथे. इथे आहे ना भव्य दिव्य असा कोकण महोत्सव इथे भरलेला आहे. दोन हजार चोवीस वर्ष सत्तावीस सत्तावीसावे. तर इथे खूप सारा आपल्याला स्टॉल बघायला भेटणार आहे, संस्कृती, खाद्य आणि खूप भरपूर काही इकडे आपल्याला अनुभवायला भेटणार आहे. आणि तेच आता आपण अनुभवणार आहे. आतमध्ये जाणार आहे आता आपण लवकरच आणि कोणताही वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण कोकण नगरला आतमध्ये आलेलो आहे आणि समोरच अ, भव्य दिव्य असा तिकडे कोकण मेळा भरलेला आहे. आणि आपण आतमध्ये एकाना जाताना आपल्याला दोन्ही साईडला इकडे खूप सारे इथे स्ट्रीट स्टॉल आपल्याला दिसणार आहे. बघा, इथे खेळणी आहेत, पुढे ब्लँकेट्स वगैरे आहे, इथे लहान मुलांची खेळणी आहेत, इथे मास्क वगैरे आहे इकडे. आणि इथे खूप सारा मस्त प्रतिसाद आहे इथे लोकांचा आहे. बघा, हा तर फक्त बाहेरचा रोड आहे, इकडनं तिकडनं चालू केला होता आणि मेन जत्रा तर ती तिकडनं भरलेली. नेक्स्ट स्टॉलवर आहेत ना इथे, इथे खेळणी आहेत सगळी लहान मुलांची आणि इथे फिक्स रेट आहे सेलमध्ये एकशे वीस रुपये, कोणता पण घ्या. हे बघा, काय पण घेतलं ना एकशे वीस रुपये आहे बघा. आणि हा सेट आहे तिथे पूर्ण लहान मुलांचे, जे लहान मुलं खेळतात ना ते कोणता पण एकशे वीस रुपयाला आहे. आणि आता आपण पुढे आलोय ना, इथे किचन आहे ते बघा. कसं आहे ना किचन?
तीस चाळीस पन्नास शंभर.
तीस चाळीस पन्नास शंभर अशी यांची रेंज आहे. आणि खूप मस्त मस्त असे किचन आहे ते बघा. इथे शिव आहे, परत शंकराची पिंडी आहे इथे. आणि जसं पाहिजे तसं तुम्हाला भेटेल. तीस चाळीस पन्नास शंभर रुपये. इथे गजरे आहेत सगळ्या प्रकारचे, नकली आहेत पण एकदम असली वाटतात आहे. हा बघा, हा बोलीचा गजरा वाटतो. हा कसा आहे?
शंभरला आहे.
शंभर रुपयाला एक आहे बघा. आणि हा बाजूवाला
शंभर.
सगळे शंभर रुपयालाच आहे, कोणता पण घ्या.
हा कुठली पण घ्यायची. हा पन्नास रुपये.
कुठला आला पन्नास?
हा पन्नास, हा पन्नास.
हा पन्नास रुपयाला आहे. हा छोटा आहे, हा थोडा क्लिप आहे हा. बाकी सगळे गजरे आहेत, कोणता पण घ्या, शंभर शंभर रुपयाला आहे. तर आलं ना इथे हे रांगोळीचे छापे आहेत, हे. हे छोटेवाले आहेत ते दहा रुपये आहे. हे कितीला आहे? हे वीस रुपयाला आहे बघा. मस्त मस्त डिझाईन आहे ह्याच्यामध्ये पण. हे वीस रुपयाला आहे हे बघा. आणि हे आहे ते दहा रुपयाला आहे. तर पुढचा जो स्टॉल आहे ना हा लेडीजचा आहे सगळा. इथे हेअरबँड आहे, कानातले आहे, कोणता पण घ्या फक्त दहा दहा रुपये आहे बघा.
फक्त दहा रुपये. आता इथे पुढे आहे ना, इथे पूर्ण हा ग्रोसरी आहे, इथे तवे आहे तिथे. हा बघा, हा तीनशे रुपयाला आहे आणि हा टू फिफ्टीला आहे, दोनशे पन्नास आहेत. आणि खूप सारे इथे वस्तू आहेत इथे ठेवलेल्या, चमचे आहेत आणि सगळ्यांची अलग अलग रेंज आहे. बघा, लाटणी आहे, पोळपाट आहे, सुऱ्या आहेत तिथे खूप तऱ्हाचे आणि ते चमचे पण आहे. फिक्स रेट आहे सगळा हा आणि खूप सारं सामान आहे इथे. हे बघा, हे मिक्सिंग करायचा शंभर रुपयाला आहे, हे सत्तर रुपयाला आहे. खूप सारं आणि सगळ्यांचे अलग अलग प्राइस आहे. किसनी आहे इथे शंभर रुपये. हे बघा, काय घेते चमचे कितीला आहे? पन्नासला पाच आहेत. हे बघा, सहा आहेत, सहा आहे, पन्नासला सहा आहेत. घेऊया आपण. पानवाला इथे पान शॉप आहे बघा, स्पेशल पान आहे. त्याचा तीस रुपये, तीस रुपये. आणि इथे मगाई पान बोलतात ना, मगाई पान, हा पण तीस रुपये. आणि इथे चॉकलेट पान आहे बघा, हा पण तीस रुपये. मला वाटतं सगळं तीस तीस रुपयालाच असेल. आणि हा बनारसी पान आहे ना, हा बघा, हा वीस रुपयाला आहे. आणि इथे हा फायर पान आहे, फायर पान पन्नास रुपये. आपण ठिकाणा चालत आलो होतो आता आणि हा सगळं बघितला ना आता आपण इथे, आणि सगळे इथे होणारे प्रोग्राम आहेत. चार डिसेंबरला याची ओपनिंग झाली होती आणि याची वेळ आहे संध्याकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत. सत्तावीसावा भव्य आणि कोकण महोत्सव आणि याचे इथे होणारे प्रोग्राम आहेत. हे बघा, दिनांक आणि इथे वेळ दिलेली आहे. हे सगळे पंधरा तारीखपर्यंत इथे होणार आहेत. समोरच आल्यावर गणपती बाप्पांची मूर्ती आहे इथे, गणपती बाप्पा मोरया. आणि आता आपण इकडनं सुरुवात करूया. खूप सुंदर मूर्ती इकडे अशी आहे आणि इथनं आपण आतमध्ये आलो होतो. आणि इथे बघणार ना, हा पहिलाच इकडे स्टॉल आपल्याला भेटतोय बघायला. अं, हा फालुदा आणि आईस्क्रीमचा स्टॉल आहे. आणि आपण हा बघितला ना पुणेरी मस्तानी दादरला, आणि इथे त्याचे प्राइस लावलेली आहे. रॉयल फालुदा आहे सत्तर रुपये, मँगो फालुदा ऐंशी रुपये, मलाई कुल्फी नव्वद, असे अलग अलग त्यांचे रेंज आहेत. हे बघा, आणि इथे त्याचं सामान ठेवलेलं आहे फालुदाचं आणि कुल्फी वगैरे आहे तिथे अलग अलग फ्लेवरमध्ये आहे ही बघा. आणि पुण्याची मस्तानी इकडे हे फ- अं, एक नवीन कॉन्सेप्ट आहे यांचा. आता नेक्स्ट स्टॉलवर आपण आलेलो आहे, बेळगावचा कुंदा आणि कलाकंद्रा. इथे यांच्या इथे पापड आणि अं, खूप सारे इथे बिस्किट वगैरेचे इथे स्टॉल आहे हा, आणि चकली वगैरे सगळं इथे भेटत. ताई, हे कितीला आहे?
इथून इथपर्यंत काही घ्या, चाळीस एक, शंभरला तीन.
हा, हे चाळीस रुपयाला एक आहे, शंभर रुपयाला तीन आहे. तसे हे सगळं इथून इथपर्यंत काही पण घेतलं ना तर चा- चाळीस रुपयाला एक आणि शंभर रुपयाला तीन. आणि ही चकली आहे इथे. ताई, चकली कशाला, कितीला?
मुगाची चकली एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपयाला आहे. मूग डाळाची चक- चकली आहे ही आणि ही आहे दोनशे पन्नास ग्रॅम आहे ही.
हे कसं आहे? कोणतं पण, हे कोणतं पण घ्या, वीस रुपयाला आहेत. नळ्या आहेत आणि छोटे छोटे चिप्स आहेत, ते वीस रुपये फक्त. आता पुढचा स्टॉल आहे ना जय भवानी लोणचे पापड सेंटर आणि खूप सारे प्रकारचे इथे लोणचे आहेत. आणि इथे बघणार कसं आहे काकी हे वाला? सत्तर रुपये पाव. कोणतं पण सत्तर रुपये पाव आहे. हे ऐंशी रुपये आहेत. आणि हे मुरब्बा वगैरे हे शंभर रुपये पाव किलो आहे. खूप प्रकारचे आहेत, आवळाचं आहे, अं, मिरचीचं आहे आणि पुढे आहेत ना पापड आहे तिथे. कसा आहे पापड हा वाला?
शंभरला दोन, साठला एक.
साठ रुपयाला एक, शंभरला दोन, कोणता पण घ्या. आणि लगेच इकडेच आहे, आतमध्ये आला त्यांचा स्टॉल आहे संजीवनी चुरण मुखवास सेंटर आहे इथे. आणि हा स्टॉल तर असतो तिथे जत्रेमध्ये. आणि इथे पण खूप सारे इथे व्हरायटी आहे, जेलीज आहे इथे, जेम्स आहे आणि इथे मुखवास वगैरे आहे सगळे. हे बघा बडी शॉप आहे, खूप सारे मुखवास आहेत इथे. कसं आहे इथे स्टार्टिंग कितीपासून आहे?
स्टार्टिंग ऐंशीला स्टार्ट आहे.
ऐंशी रुपये किती? शंभर ग्रॅम कोणता पण.
ऐंशीला शंभर ग्राम, वेगवेगळे रेट आहे.
अच्छा, ऐंशीला शंभर ग्रॅम आहे. आणि असे अलग अलग सगळ्यांचे रेट आहेत आणि खूप सारी इथे व्हरायटी आहेत. जेवल्यानंतर आपल्याला मुखवास वगैरे लागतो, ते तुम्हाला पाहिजे त्या हिशोबाने सगळे आहेत. आता पुढे आलो आपण आदिवासी हर्बल हेअर ऑइल आणि यांची खूप ॲडव्हर्टायझिंग असते, आपण बघतो टी व्हीवर वगैरे. कसं आहे हे तेल?
ये आपको फर्क देखने के लिए आठ सौ का है सर.
आठशे रुपये. कोई भी लेडीज जेंट्स कोई भी लगा, लेडीज जेंट्स कोणी पण लावू शकता.
दोनों भी लगा सकते हो.
ऐंशी रुपये कितना है ये?
आठ सौ का है, ये आधा लीटर पंद्रह सौ का है.
या आधा लीटर पंधरा सौ. कितना आधा लीटर एक लीटर?
आधा लीटर
आधा लीटर आहे.
वो आपको तीन महीना चलेगा सर.
अच्छा, तीन महिने आरामात चालेल. आणि हे काय आहे?
पंद्रह दिन चलेगा सर.
ये गैस के लिए होता है सर.
हे गॅस वगैरे होता त्यासाठी आहे हे वाला. ट्राय करा. हे बघा त्यांचे इथे सॅम्पल दिलेले आहेत. आता पुढचा स्टॉल आहे कोकण मार्ट म्हणून आहे इथे आणि इथे सगळ्यांना लोणचे आहे आणि मसाला वगैरे इकडे आहेत. चिंचाचा इथे गोळा आहे. कसा?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला एक. आणि कोकम कसे?
कोकम नव्वद रुपये पाव किलो.
नव्वद रुपये पाव किलो आहे. आणि इथे बघणार ना आगरी मसाला आहे, काश्मीरी मसाला आहे. हे कसे आहे? कम अं, पाव किलो कसा?
आगरी दोनशे रुपये पाव किलो आहे.
दोनशे रुपये पाव किलो. कोणता पण का असं?
नाही नाही, संडे दोनशे, आगरी दोनशे आहे.
संडे दोनशे.
अं, काश्मीरी दोनशे आहे.
काश्मीरी? काश्मीरी पण दोनशे.
हळद शंभर रुपये भाव आहे.
हळद शंभर रुपये पाव किलो आहे ते बघा.
स्पेशल मालवणी इथे आहे.
स्पेशल मालवणी मसाला कसा?
वन सेवन्टी फाय
एकशे पंच्याहत्तर रुपये. आणि इथे सगळं इथे ठेवलेलं आहे बघा. पीठ पण आहे इथे.
किती दिले?
हा आहे घावण पीठ आहे, घावणे बनवतो आपण ते आहे. साठ रुपये ना काका?
मग सत्तर त्यांना द्यायचे आहेत.
साठ रुपयाला आहे.
एकशे सत्तर द्यायचे आहेत ना.
आणि इथे डांगर पीठ आहे शंभर रुपये.
हा, बरोबर झालं ना.
आणि हे फणसाचे पण आहे इथे
पन्नास गरे आहेत.
गरे आहेत ते फणसाचे. कोळीत पीठ पण आहे, आपण पिठी बनवतो ना, सत्तर रुपये. आंबोळी पीठ पण आहे, हे पण सत्तर रुपये. आणि उकडीचे तांदूळ आहेत. उकडीचे ता- तांदूळ कसे आहे?
काय म्हणताय?
सत्तर रुपये अर्धा किलो आहे. याची आपण पेज बनवतो, हे आपल्याला स्पेशली गावी भेटतात. आणि पोहा कसा आहे?
तो पण
वो सत्तर रुपये अर्धा किलो.
सत्तर रुपये अर्धा आहे. आणि आपला कोकणचा मेवा इथे आहे. लाडू कसे आहे? साठ रुपये. किती आहे? पाव किलो शंभर ग्रॅम पॅकेट आहे हा. आणि खाजा मालवणी खाजा आहे हा, चाळीस रुपये.
तुम्ही
आणि खूप सारा इथे ठेवलेला आहे बघा, एकाच शॉपमध्ये तुम्हाला भेटून झाली इथे. आणि आता आपण पुढे आलोय लोके फूड प्रोडक्ट्स कोकणी मेवा. आणि इथे तुम्हाला जास्त करून आहे ना बघा, काजूचे इथे अ, सगळं पदार्थ आपल्याला बघायला भेटणार आहे. हे सालवाले काजू आहे. का काय कसे?
दोनशे हे अर्धा किलो साडेपाचशे.
अर्धा किलो आहे, साडेसातशे सालवाले ते
हे सिंधुदुर्गातले आहेत हा.
सिंधुदुर्गातले आहे ते. आणि हे किती? दोनशे पन्नास. हे किती आहे? पाव किलो. पाव किलो आहेत, सोललेले आहे ते. आणि हे थोडे अलग आहे ते. हे कसे काका?
एकशे वीस.
हे एकशे वीस रुपयाला. आणि हे भाजलेले
भाजलेले दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी रुपयाला आहेत. आणि बुंदीचे लाडू साठ रुपयाला आहेत.
साठ रुपये.
आणि बरोबर आपला कोकण मेवा सगळा एका लाईनीमध्येच आहे इथे. तर तुम्ही येणार तर सगळं तुम्हाला एका लाईनीमध्येच भेटणार आहे. पुढचा स्टॉल आहे ना, इथे बांगड्या वगैरे आहेत. हे बघा, इथे थोडं अलग अलग आणि डिझायनिंग बांगड्या वाटतात आहे. हे कसे दिले? शंभर रुपयाला. किती आहेत? कितना? आठ आहे ना? आठ आहे इसमें. याच्यामध्ये किती कलर आहेत बघा. आणि त्याच्यानंतर इथे पुढे आहे. हे कसे दिले? कोई भी सौ रुपये आहे का? कोणते पण घ्या, शंभर रुपये. आणि किती सारी व्हरायटी आहे बघा आणि किती सारी डिझाईन आहेत ही बघा. आणि इथे पण बघणार ना, खूप सारी डिझाईन आहे आणि खूप सारी व्हरायटी, फक्त शंभर रुपये कोणते पण. पुढे आल्यावर इथे खायचे स्टॉल पण आहेत. इथे व्हेज बर्गर आहे, पापड आहे, मोमोज आहे आणि फ्राईज पोटॅटो वगैरे आहे. आणि त्याच्यात बाजूला इथे सोडा आहे, मोजिटा वगैरे काय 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 आहे इथे. खायचे स्टॉल पण सगळे एका बाजूलाच आहे इथे. पुढे आलोय आता आपण आणि इथे आहे माऊली स्वीट्स आहे बघा. काका, हे कसं दिला? हा काका, हे कसं? पन्नास रुपये. किती पाव? पन्नास रुपये पाव किलो आहे. आणि हे काय काका, खाजा कितीला? सत्तर पाव आहे. ही सुतार फेणी ना? ही कशी? सत्तर पाव. आणि हा वाला खाजा, याला काय बोलतात? बाळूशाही, सत्तर रुपये पाव. पाव किलो. तर हे काका इथे असतात. सगळा आपला कोकण मेवा इकडे लागलेला आहे हा.
पुढे आलो इथे आणि इथे सगळं आहे ना देवाचं सामान आहे इथे. हे बघा, स्वामी समर्थांची इथे अशी नेम प्लेट लिहिलेली आहे. हे घर स्वामींचं आहे आणि खूप सारे इथे. हे कितीला आहे? तीनशे रुपयाला आहे. लॅमिनेशन केलेलं आहे. आणि ही पेंटिंग कशी आहे?
पण चारशेला आहे.
ही चारशे रुपयाला आहे. बघू,
आहे ना एक छोटी आहे.
चारशे रुपयाला खूप मस्त एकदम वाटतंय. हे बघा, three D paint, three D मध्ये वाटतंय एकदम.
काही पण पितांबरी धुवा ना,
असे छोटे छोटे देव देव पण आणि लोटा वगैरे आहे. हे कितीला छोटा आला?
हा शंभरला, हा दीडशेला.
हा शंभर रुपये आणि हा दीडशे रुपयाला आहे.
विशाल लक्ष द्या.
आणि खूप सारा इथे हे पाट वगैरे आहे, तुम्हाला जी साईज पाहिजे ती. इथे आहे ना स्टॉल आहे ना, हा तुम्हाला टी शर्ट आहे तिथे आणि तुम्हाला जे पाहिजे ना इथे जे मेसेज पाहिजे तो तुम्हाला लिहून देणार इथे. दोनशे रुपये आणि साडेतीनशे रुपये याची किंमत आहे आणि लगेच ऑन the spot तुम्हाला इकडे पाच मिनिटामध्ये टी शर्ट प्रिंट करून देणार. किती गर्दी आहे बघा या स्टॉलवर. पुढे आलोय ना आता आपण, इथे सगळी खेळणी आहेत आणि लाकडाचे सगळे सामान वगैरे आहे तिथे. ही विळी वगैरे आहे. कशी विळी आहे? सातशे रुपये. सगळ्यात मोठी साईज आहे ही, सातशे रुपयाला आहे. आणि ही सगळी लहान मुलांची खेळणी आहे, पण ही सगळी लाकडाचीच, लाकडाची आहे ना खेळणी सगळी, ही सगळी लाकडाची खेळणी आहेत. आणि इथे पुढे अं, लाकडाचे चमचे आहेत, लाकडाची अं, लाटणी वगैरे आहे. हा कसा चमचा?
एकशे पन्नास टी कोडमध्ये सागा
एक एकशे पन्नास रुपयाला आहे. आणि हा वाला?
तो पन्नास.
हा पन्नास रुपयाला. आणि लाटणी कशी?
लाटणी एकशे पन्नास, शंभर.
एकशे पन्नास रुपये आणि शंभर रुपये. आणि ह्यांचा स्टॉल नंबर आहे सिक्स्टी सेवन आहे इकडे, बरोबर इकडनं आल्यावरच आहे. आणि हे दादा इथे असतात आणि ह्यांचा युवी कलेक्शन हा कार्ड आणि त्यांचा नंबर आहे इथे. तुम्हाला इथे सगळं जे पाहिजे ते ऑनलाईन पण भेटेल. आज खूप गर्दी पण आहे इथे. आणि इथे बघूया आता आपल्याला काय आहे. बघा, हा फेवरेट स्टॉल आहे आपला. हा बघा, मालवणी मच्छी सेंटर, एकदा नेवा पुन्हा येवा. आणि इथे गर्दी आहे, इथे सुका जवला आहे, सोडे आहेत आणि इथे छोटे बोंबील वगैरे काय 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 आहे तिथे. हे बघा, ते बांगड्या ना शंभर रुपयाला चार आहेत. मस्त एकदम सुके बांगडे आहेत, सुके बोंबील आहेत शंभर रुपये. आणि बाजूलाच गर्दी आहे, ऐंशी रुपये. सुरमई आहे ना, सुरमईचे तुकडे आहेत ते दीडशे रुपयाला पाव आहे. हे कितीला आहे काकी? हे कितीला?
हे तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला आहे पूर्ण ही सुरमई बघा. आणि खूप सारी सुकी मच्छी इकडे सगळी लागलेली आहे.
किती गर्दी आहे बघा आता इथे. आणि आज वीकडेज पासून पण इकडे आपल्या कोकण महोत्सवला इथे खूप मोठी गर्दी आहे इथे. इथे ना केशर व गुळाचा ताजा खरवस मिळेल इकडे. आणि थंडगार वेलचीयुक्त पियुष पण आहे. कसा ग्लास हा? पन्नास रुपये ग्लास आहे. आणि हे कसलं आहे?
साखरेचा आवल आहे, गुळाचा आवल आहे.
हा साखरेचा आहे. हा कसा?
एकशे वीस. कोणता पण घ्या,
एकशे वीस रुपयाला आहे. किती आहे हा? पाव किलो?
पाव किलो.
पाव किलो एकशे वीस. आणि हा वाला गुळाचा हा कितीला?
गुळाचा सेम रेट एकशे वीस.
एकशे वीस रुपये. कोणता पण घ्या. आणि हे दादा इथे असतात. चला आता पुढचा स्टॉल आहे इथे साई श्रद्धा. आणि इथे सगळे चकली आणि इथे छोटे छोटे बिस्किट असतात ना त्याचे सगळे हा स्टॉल आहे हा. हे हे काय आहे? पालक कितीला आहे?
साठ रुपयाला एक.
साठ रुपयाला आहे. आणि चकली ही चकली पण साठ रुपयाला आहे. हे कोणता पण घ्यायचं साठ रुपयाला. आणि हे चॉकलेटचे बिस्किट आहेत छोटेवाले. हे कितीला काका? हे कितीला? साठ रुपये. कोणता पण घ्या साठ रुपये. कोणता पण साठ रुपयाला आहे ना? कोणता पण आहे साठ रुपयाला फक्त. कल्पना मसाले. आणि इथे ना बघणार ना आपण इथे सगळ्या प्रकारचे मसाले आहेत, चटणी आहे इथे, सरबत वगैरे आहे. हा कितीला काकी? दोनशे दहा रुपयाला मँगोचं सरबत होणार आहे ना. आणि हा कोकम आहे ना अगं, हा कितीला? हा शंभर रुपयाला आहे. आणि हे ह्याला काय म्हणतात? कोकम, कोकम तेल ना. हे कितीला आहे? हे चाळीस रुपयाला आहे. आणि ही लसूण चटणी कशी? पन्नास रुपयाला आहे. ही ही पन्नास रुपये किती पाव किलो चटणी? शंभर ग्रॅम. आणि ही पण ही पण शंभर रुपये. ही कोणती पण घ्या शंभर शंभर रुपयाला आहे. आणि हे मिरचीचं पॅकेट कसं? हे चाळीस रुपयाला आहे. सुकी मर मिरची आहे ही. आणि हे घावण पीठ वगैरे आहे, थालीपीठ वगैरे आहे. रुपीज एकशे पन्नास, एकशे पन्नास. वडापीठ ऐंशी रुपये. आणि खूप सारे इथे पदार्थ वगैरे ठेवलेले आहेत इथे. आई एकविरा. आणि इथे सगळ्या प्रकारचे मासे, चिकन, मटन जे पाहिजे ना ते तुम्हाला इकडे सगळं भेटणार आहे. आणि हा यांचा इथे मेनू आहे. चिकन आहे, मटन आहे, कोलंबी, झिंगा आणि लॉलीपॉप, प्रॉन्स, सुरमई. सुरमई पण बघा केवढे मोठे आहे.
स्पेशलिस्ट आहे बघा.
खेकडा आहे. आणि इथे या सगळ्या थाळी आहेत इथे. हे बघा, हे ताई हे सुरमई आहे ना? कशी आहे?
सुरमई तीनशेला आहे, थाळी घेतली तर
तीनशे रुपयाला. तीनशेला थाळी आहे. अच्छा, पूर्ण थाळी येते ही. बघा, ही अशी तीनशेला थाळी आहे. आणि ते बांगडा आहे, बोंबील आहे.
थाळी कुठली चारशेला आहे, तीनशेला आहे.
आणि इथे पण ही पापलेट थाळी आहे. पापलेट थाळी कशी?
पापलेट थाली घेतली चारशेला दादा.
चारशे.
घेतली चारशेला.
आणि हे कोंबडी वाडे ना हे? हे कितीला?
कोंबडी वडे घेतले अडीचशेला प्लेट.
हे अडीचशे रुपयाला प्लेट आहे.
चिकन थाली घेतली तर तुम्हाला तीनशेला पडेल.
चिकन थाळी तीनशे रुपये आणि मटन थाळी चारशे रुपये.
ही मटन थाली चारशेला, बांगडा थाली अडीचशेला आहे.
बांगडा थाळी पण आहे अडीचशे रुपये इथं मस्त एकदम. आणि हे बघा कुरकुरीत लॉलीपॉप आहे.
लॉलीपॉप आहेत, लॉलीपॉप दोनशेला पाच पीस आहेत.
लॉलीपॉप कसे आहे? दोनशे रुपयाला पाच पीस आहे तिथे. आणि ते सगळं प्रिपरेशन चालू आहे. जशी तुम्ही ऑर्डर देणार तसं तुम्हाला इकडे बनवून एकदम फ्रेश देणार. आणि बसायला पण खूप मस्त जागा आहे इथे, पूर्ण आरामात तुम्ही बसून इकडे खाऊ शकतात. मालवणी हॉटेल आहे इथे, सर्व प्रकारचे मालवणी जेवण इथे मिळणार. आणि आपल्याला इथे समोरच बघायला भेटतंय लॉलीपॉप आहे आणि खेकडा आहे. आणि हे काय आ जवला. आणि इथे ही कोलंबी आहे आणि इथे चिकन मटन दोन्ही आहे. आणि इथे ही पूर्ण थाळी आहे, नॉनव्हेज थाळी आहे ना ही?
हा, नॉनव्हेज अडीचशे रुपये.
कितीला ही? ही अडीचशे रुपये आहे. ह्याच्यामध्ये भाकरी येणार, भात येणार, अं, सोलकढी आणि चिकन आहे. आणि ही खेकडा थाळी आहे. ही कितीला?
इकडे अडीचशे रुपये.
ही अडीचशे रुपये. कोणती पण अडीचशे रुपये आहे. आणि ही पण ही कोंबडी वडे आहेत आणि सोलकढी आहे. ही कितीला काका?
कोणती आहे?
ही अं, वडे आणि हा चिकन आहे ना, चिकन आहे, चिकन.
मटन आहे. अडीचशे रुपये.
ही पण अडीचशे रुपयाला आहे. आणि इकडे बघणार ना मस्त मस्त असं ठेवलेलं आहे आणि बसायला पण जागा आहे इथे, तुम्ही आरामात बसून खाऊ शकतात. एकदम फ्रेश बनवून देतात आहे. खूप मोठी जत्रा ही भरलेली आहे आणि खूप भव्य असा हा कोकण मेळा आहे.
कोकणातील हॉटेल ही लोकसंस्कृती मुंबईच्या लोकांना अतिशय भावते.
आणि समोर ना आपले कोकणचे जे प्रोग्राम असतात ना ते इथे समोर चालू आहे.
म्हणूनच आज या ठिकाणी सत्तावीसवा कोकण महोत्सव निमित्त आपल्या समोर एक.
आणि आता आपण बघूया आता तिकडे काय काय प्रोग्राम चालू आहे ते.